हरियाणातली एक युट्यूबर तिच्या युट्यूब चॅनलवरती काही व्हिडिओ अपलोड करते. आता व्हिडिओ अपलोड करते ही काय बातमी झाली का असं तुम्हाला वाटेल. त्यात काय म्हारी छोरिया छोरो से कम हे के असं म्हणणाऱ्या आमिर खानचा दंगलचा डायलॉग कानात वाजायला लागतो. पण या हरियाणाच्या छोरीचा एक पराक्रम समोर आला आहे. हरियाणामधून हेरगिरीच्या आरोपाखाली युट्यूबर ज्योती मल्होत्रा पकडल्या गेली. गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये दोन महिन्याच्या आत पाकिस्तान आणि नंतर चीनला गेली, तेव्हा सुरक्षा एजन्सीच्या ती रडारवरती आली. तिचं YouTube channel travel with Jo आहे. ती सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एका महिन्याच्या दौऱ्यावरती पाकिस्तानला गेली. ती पंधरा मे पर्यंत पाकिस्तानातच राहिली. त्यानंतर ती भारतात परतली आणि सुमारे पंचवीस दिवसांनी म्हणजेच दहा जून रोजी ती चीनला परत एकदा गेली. नऊ जुलै रोजी ती तिथे होती. त्यानंतर तेथून ती दहा जुलै रोजी नेपाळमधील काठमांडू येथे पोहोचली. त्यापूर्वी तीस मार्च रोजी ती नवी दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासात पाकिस्तान राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात पाहुणी म्हणून गेली, ज्यामध्ये तिचं स्वागत पाकिस्तानी दूतावासातील अधिकारी दानिशने केलं होतं, ज्याला ऑपरेशन सिंदूर नंतर पर्सना नॉन ग्राटा घोषित करण्यात आला आहे. त्याआधी जेव्हा ती करतारपूरमधील कॉरिडॉर मार्गे पाकिस्तानात गेली होती, तेव्हा तिने पाकिस्तानातल्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री आणि माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या कन्या मरियम नवाज शरीफ यांची भेट घेतली आणि त्यांची मुलाखतही घेतली. ज्योतीच्या या सगळ्या कारनाम्यांची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. सर्वात आधी जाणून घेऊयात की ही ज्योती मल्होत्रा नक्की आहे तरी कोण. एका सामान्य घरातली ही मुलगी, विलासी जीवनाची आवड असलेली ज्योती हिसारपूरमधील न्यू अग्रेसन कॉलनीतील राहत होती. तिथे जिथे पंचावन्न यार्डाचं एक छोटंसं घर आहे, ज्यामध्ये तीन लहान खोल्या बांधल्या आहेत. ज्योतीचे वडील कारपेंटर आहेत, पण त्यांची कमाई फारशी लक्षणीय नाहीये. घरचा खर्च काकांच्या पेन्शनमधून भागवला जात असे. ज्योती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. माझ्या आईवडिलांचाही वीस वर्षापूर्वी घटस्फोट झाला. तिला या आयुष्याचा कंटाळा आला होता, म्हणून तिने विलासी जीवन जगण्याचा निर्णयच घेतला. दिल्लीत वीस हजार रुपयांची नोकरी मिळाली. ज्योतीने तिचं सर्व शिक्षण हिसारमध्येच केलं. तिने येथील एफ सी जे कॉलेजमधून एम बी एचं शिक्षण घेतलं. मग ती दिल्लीला गेली, जिथे तिला वीस हजार रुपये पगाराची नोकरी मिळाली. ती दिल्लीत एका पीजी मध्ये राहत होती. ती अधूनमधून घरी सुद्धा येत होती. दोन हजार वीस मध्ये कोरोना काळ आला तेव्हा कंपनीनं तिला नोकरीवरून काढून टाकलं. ती हिसारला परतली, त्यावेळी तिला इथे नोकरी मिळाली नाही. जेव्हा ती बेरोजगार झाली तेव्हा तिने व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. नोकरी गमावल्यानंतर ज्योती बेरोजगार झाली. मग तिनं सोशल मीडियावरती पाहिलं की लोक खूप व्हिडिओ बनवतात.
ज्याच्या बदल्यामध्ये त्यांना पैसे मिळतात. दिल्लीत राहून तिनं स्वतःला स्टायलिश बनवलं होतं, म्हणून तिनं फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनल तयार केलं. व्हिडिओ बनवायला तिने इथूनच सुरुवात केली. हळूहळू ती यातून पैसे कमावू लागली. परिसरात जास्त बोलत नव्हती ती. या काळात ज्योती बहुतेक वेळ बाहेरच राहत होती. ज्योती जिथे राहते त्या रस्त्याच्या कोपऱ्यावरती एक किराणा दुकान आहे, जिथे बसलेल्या जोडप्यानं सांगितलंय की ज्योती शेजारच्या लोकांशी खूप कमी बोलत होती. ती कधीही दुकानात सामान खरेदी करण्यासाठी आलेली नव्हती. बरं, हरियाणात असलेली ज्योती मल्होत्रा नेमकं पाकिस्तानी लोकांच्या संपर्कात कशी आली हा पुढचा प्रश्न आहे. तर व्हिसा मिळवण्यासाठी पाकिस्तानी दूतावासात ती गेली. पोलिसांना दिलेल्या जबाबामध्ये ज्योती मल्होत्रानं सांगितलंय की तिनं ट्रॅव्हल विथ जो या नावाने एक यूट्यूब अकाउंट तयार केला होता. तिला पाकिस्तान एक्सप्लोर करायचं होतं. यासाठी ती व्हिसा मिळवण्यासाठी नवी दिल्लीतील पाकिस्तान दूतावासात गेली. पाकिस्तानी दूतावासात दानिशला भेटली. नंबरची देवाणघेवाण झाली. ज्योतीनं पोलिसांना सांगितलंय की तिची दूतावासात पाकिस्तानी दूतावासाचे अधिकारी अहसान उर रहीम उर्फ दानिशशी भेट झाली. पहिल्या भेटीतच दानिश खूपच मैत्रीपूर्ण वाटला. तिने व्हिसा अपडेटसाठी दानिशचा नंबर घेतला. तिथून परतल्यानंतर ती व्हिसाच्या बहाण्याने दानिशशी फोनवर बोलू लागली. ती पहिल्यांदा दहा दिवसांच्या व्हिसावरती गेली तेव्हा दानिशनं व्यवस्था केली. दोन हजार तेवीस मध्ये तिला पाकिस्तानच्या दहा दिवसांचा व्हिसा मिळाला. दानिशनं तिला पाकिस्तानात अली अहवानला भेटण्यास सांगितलं. अली अहवानने त्याच्या प्रवासाची आणि राहण्याची व्यवस्था केली. अलीनं तिची ओळख पाकिस्तानी गुप्तचर संस्थेच्या अधिकाऱ्यांशी करून दिली. पाकिस्तानी गुप्तचर संस्थांच्या अधिकाऱ्यांना ज्योती भेटली. अलीनं शकीर आणि राणा शहबाज यांच्याशी तिची भेट घडवून आणली. हे दोघेही पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचे अधिकारी असल्याचं आता निष्पन्न झालंय. ज्योतीनं शाकीरचा मोबाईल नंबर घेतला. तिच्या मोबाईलमध्ये पाकिस्तानी नंबर असल्याचा संशय येऊ नये म्हणून तो जाट रंधावा या नावाने फीड करण्यात आला. यानंतर ती भारतात परतली. भारतात परतल्यानंतर तिने गुप्तचर माहिती शेअर करण्यास सुरुवात केली. भारतात परतल्यानंतर तिने पाकिस्तानी गुप्तचर संस्थांसाठी काम करायला सुरुवात केली. तिने व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्राम आणि इतर माध्यमातून गुप्तचर माहिती पाठवायला सुरुवात केली. तथापि तिथे पाकिस्तानात कोणती माहिती दिली हे अद्याप उघड झालेलं नाहीये, हे तपासात निष्पन्न होईलच. ज्योतीच्या हालचालींवरती भारताचे पोलीस आणि गुप्तचर संस्था बऱ्याच काळांपासून लक्ष ठेवून होत्या. ठोस पुरावे सापडल्यानंतर गुरुवारी म्हणजेच पंधरा मे रोजी सकाळी दहा वाजता पोलीस तिच्या घरी आले. घराची झडती घेतली. ज्योती व्यतिरिक्त तिच्या वडिलांसह आणि काकांसह सर्वांचे मोबाईल फोन जप्त करण्यात आले. ज्योतीचा लॅपटॉपही जप्त करण्यात आला. यानंतर पोलिसांनी ज्योतीला पोलीस ठाण्यात नेलं, पण गुरुवारी रात्री नऊ वाजता चौकशीनंतर तिला सोडण्यात आलं. वडील हरीश मल्होत्रा यांनी सांगितलंय की ज्योती घरी परतली आणि म्हणाली की बाबा, मला अडकवलं जातंय, मी काहीही चूक केलेली नाहीये. शुक्रवारी सकाळी तिला पुन्हा चौकशीसाठी बोलावण्यात आलं. त्यानंतर शुक्रवारी रात्रीच पोलिसांनी तिला घरी परत आणलं. तिच्याशी संबंधित सर्व वस्तू जप्त केल्यानंतर पोलीस ज्योतीला घेऊन पोलीस ठाण्यात परतले.
मग कळालं की ज्योतीला अटक करण्यात आली आहे. सुरक्षा एजन्सींना ज्योतीवरती संशय का आला याची चार महत्वाची कारणं आपण आता समजून घेऊया. पाकिस्तान आणि चीनमध्ये मैत्रीपूर्ण संबंध आहेत. ज्योतीला दोन्ही देशांचे व्हिसा एकाच वेळी कसे मिळाले? ज्योती कोणतंही काम करत नाही. हिसारमध्ये पंचावन्न यार्डाचं घर आहे. मग तिच्या भेटीचा खर्च नेमका कोणी केला? ती पाकिस्तानी दूतावासाच्या पार्टीत पाहुणी म्हणून कशी बनली? दानिश सोबतच्या तिच्या मैत्रीपूर्ण वागण्याचं एजन्सीच्या भुवया ह्या उंचावल्या आहेत. ज्योती ही फक्त एक ट्रॅव्हल युट्यूबर आहे, तरीही ती पाकिस्तानी पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज शरीफ यांच्या इतकी जवळ कशी काय आली? ज्योती मल्होत्राशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आता समोर आल्या आहेत, त्या नेमका आपण समजून घेऊयात. हेरगिरीच्या संशयावरून हरियाणातील हिसार येथून अटक करण्यात आलेल्या युट्यूबर ज्योती मल्होत्राला पाकिस्तानमध्ये व्ही I P treatment देण्यात आली. ज्योतीचा एक पाक दूतावासातील अधिकारी म्हणजेच दानिश आणि पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांशी संपर्क झाल्यामुळे हे घडलं आहे. तिला जिथे जायचं होतं ती तिथे जायची. हिसार पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये तिने या गोष्टी कबूल केल्या सुद्धा आहेत. ज्योतीकडे पाकिस्तानात प्रवास करण्यासाठी पाकिस्तानी पोलिसांची सुरक्षा देखील प्रदान करण्यात आली होती. साधारणपणे जेव्हा एखादा भारतीय पाकिस्तानात जातो तेव्हा त्याच्यावरती पोलीस पातळीवरती लक्ष ठेवलं जातं. तो फक्त व्हिसामध्ये नमूद केलेल्या ठिकाणीच जाऊ शकतो. पण ज्योती पाकिस्तानमध्ये होणाऱ्या हाय प्रोफाईल पार्ट्यांमध्ये सहभागी व्हायची, जिथे ती पाकिस्तानी गुप्तचर संस्थांच्या उच्च अधिकाऱ्यांना भेटली. ज्योती गेल्या वर्षी तेवीस मार्च रोजी पाकिस्तानी दूतावासात गेली होती, जिथे ती राष्ट्रीय दिनानिमित्त आयोजित इफ्तार पार्टीत सहभागी झाली होती. तिने त्यांचा व्हिडिओ तिच्या चॅनलवरती अपलोड सुद्धा केला. जेव्हा ती दूतावासात पोहोचली तेव्हा दानिशनं तिचं अतिशय मैत्रीपूर्ण पद्धतीने स्वागत केलं आणि दोघेही एकमेकांशी अशा प्रकारे बोलत असल्याचं दिसून आलं जणू ते एकमेकांना खूप जवळून ओळखत आहेत. दानिशनं त्याची आणि त्याच्या पत्नीची ओळख सुद्धा करून दिली. याशिवाय त्यानं तिथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांशीही बोलायला लावलं. या इफ्तार पार्टीमध्ये ज्योती काही चीनी अधिकाऱ्यांना सुद्धा भेटली. संपूर्ण व्हिडिओमध्ये ती पाकिस्तानी दूतावासात केलेल्या व्यवस्थेचं कौतुक करत राहिली. तिने दानिशच्या पत्नीला हरियाणातील हिसार येथील त्यांच्या घरी येण्याचं आमंत्रण सुद्धा दिलं. आतापर्यंत ज्योतीनं पाकिस्तान, चीन, नेपाळ, थायलंड, भूतान आणि इंडोनेशियासह अनेक देशांना भेट दिली आहे. ती नेहमीच विमानात पहिल्या श्रेणीत प्रवास करायची. ती कोणत्याही क्षेत्रात पोहोचली ती कोणत्याही देशात पोहोचली तरी तिथल्या महागड्या हॉटेलमध्ये राहायची. ती महागड्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आणि महागड्या दागिन्यांच्या दुकानात भेट द्यायची. ज्योतीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एम्पिरियन्स दुबईच्या पहिल्या श्रेणीतील प्रवासाचा फोटो सुद्धा शेअर केलाय. याशिवाय चीन दौऱ्यातही ती व्ही I P सारखी राहिली. उलट भारतात परतल्यानंतर ती एका सामान्य मुलीसारखी राहिली. म्हणजे टेक्निकली हे कसं शक्य आहे? एक साधीशी दिसणारी मुलगी आणि एका छोट्याशा घरातून बाहेर पडते आणि थेट आंतरराष्ट्रीय गुप्तचर संस्थांच्या साखळीत अडकते. युट्यूबर की हेर, प्रवासी की प्यादा, प्रश्न अनेक आहेत पण उत्तर अजूनही धूसर आहेत.
तिचा प्रवास आता थांबला असला तरी संशयाचे धागे अजून सुटलेले नाहीयेत. प्रश्न उरतात ते या खेळात तिचा रोल होता की स्वतः ती खेळली गेली? वास्तव आणि व्हिडिओमधला फरक समजायला वेळ लागतो, पण जेव्हा सुरक्षेची रेषा ओलांडली जाते तेव्हा कंटेंटपेक्षा देश मोठा वाटायला लागतो. नक्कीच.